झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलवरील उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. उस्मानाबाद धाराशिवकरांसाठी आनंदाची बातमी, चर्चेला आले उधाण. एकनाथ शिंदे यांनी आमदार तानाजी सावंत यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा व सत्कार करून भरभरून कौतुकही केले. यामुळे जिल्ह्याला मंत्रिपद मिळणार का, अशा अशी विषयाची चर्चा आली रंगात. उमरगा तालुक्यात शिवाजीनगर तांडा येथे पाझर तलावात पाय घसरून पडल्याने दोन चिमुकल्याचा झाला मृत्यू, सर्वत्र हळहळ. मुरुम पोलिसात आकस्मिक मृत्यूची झाली नोंद. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत धुसफूस असलेल्या कार्यकर्त्यांमध्ये सूर जुळताना आले दिसून. आजी माजी आमदार भाजपाच्या बैठकीत आले एकत्र. उस्मानाबाद धाराशिव शहरात चौका चौकात बेवारस गायी, बैल, डुकरे, कुत्रे रस्ता रोको करताना दिसत आहेत. तरीही नगरपालिका प्रशासन घेते झोपेचे सोंग, मात्र जनतेला रस्ता चुकविताना होते गाड्या स्लिप. आपल्या जिल्ह्यातील पवनचक्की खुद्द अमित शहा आणि फडणवीस यांच्याच आहेत. न्याय मागायचा कोणाकडे? जुलूमशाहीच्या विरोधात जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आहे आंदोलकांचे आंदोलन सुरू. आमरण उपोषण सुरू असताना आशाताई डोईफोडे यांनी केले अनेक प्रश्न उपस्थित. उस्मानाबाद धाराशिव शहरात अनेक ठिकाणी रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी अवस्था. अनेक आजारी लोकांना देखील उपचाराकरिता दवाखान्यात घेऊन जाणे देखील झाले मुश्किल. पालकमंत्री याकडे लक्ष देतील का? जिल्हा शहरवासियांच्या संतप्त सवाल. जिल्ह्यात कुरेशी समाज गल्लोगल्ली रोजगार दुरो रोजगार दो आंदोलन करणार. सरकारने उपासमारी थांबव थांबवावी म्हणून होणार अनोखे आंदोलन. आणि येथील धक्कादायक घटनेत पत्नीच्या अनैतिक संबंधाला कंटाळून होणाऱ्या मानसिक त्रासातून तानाजी भराडे यांनी आत्महत्या करून आपले जीवन संपवले. आत्महत्या करण्यापूर्वी त्यांनी एक व्हिडिओ केला असून यात त्यांनी ही बाब केली आहे स्पष्ट.
हॉटेल भाग्यश्रीच्या माल मालक नागेश मडके वर झालेल्या जीवघेण्या हल्ल्यात पाच आरोपींचा शोध लागला असून त्यांना अटकही करण्यात आली आहे. या घटनेचा तपास शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक कुमार दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत. तुळजापूर येथील दाम्पत्याने सहा धामसह बावीस हजार किलोमीटर प्रवास केला दुचाकीवरून पूर्ण. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसेच झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या ब्लॉग फॉलोलाही फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.